सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. माझे नाव ओजस्वी महेंद्र शहारे. मी आज आंबेडकर जयंतीनिमित्त दोन शब्द व्यक्त करत आहे. अंधारच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचा दान दिला. अंधारच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकारा प्रकाशाचा दान दिलं. तुमचे मानवे किती उपकार, तुम्हीच देशाला हो संविधान दिलं. तुमचे मानवे किती उपकार, तुम्हीच देशाला हो संविधान दिलं. मित्रांनो, भारताच्या पावनभूमीवर अनेक महापुरुषांनी जन्म घेऊन देशासाठी व राष्ट्रासाठी अहोरात्र काम करून सामाजिक सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासली आहे. त्यांच्या सेवेचा वारसा त्यांच्या सेवेचा वारसा आजही देशवासियांसाठी ठर देशवासियांसाठी दिशादर्शक ठरले आहे. अशा या अशा या थोर महापुरुषात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव सर्वात वर आहे. डॉ मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सत्याच्या मार्गावर चालणारे मार्गदर्शक होते. भ्रष्टाचार, अनिती व अत्याचाराच्या त्या विरोधात होते. जातीरोधाच्या त्या विरोधात होते. जातीरोध म्हणजे समाजाला लागलेली कीड असे ते मानत. ही कीड नष्ट केल्याशिवाय ही कीड नष्ट केल्याशिवाय समाज एकसंघ होणार नाही असे त्यांचे मानणे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपल्यासाठी भरपूर मा मार्गदर्शक आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं हे त्यांनी आपल्या कृतीतून आपल्या सर्वांना नव्हे संपूर्ण जगाला सांगितले आहे. संविधान असे लिहिले की संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही. ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही. धन्यवाद. जय भीम, जय भारत.